नमस्कार, मी अंजली. Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी चिकनचा तांबडा रस्सा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर कुकरमध्ये आपण तेल गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. कांदा लालसर होईपर्यंत थांबायचं आणि त्याच्यानंतर चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. कांदा आपला भाजत आलेला आहे. कांदा असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण ते हळद आणि मीठ लावलेलं चिकन आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया. पहिल्यांदा आपण चिकन शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मीठ आणि हळद लावलेलं आहे. इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण तेलामध्ये टाकून घेऊया. कुकरमध्ये खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि लवकरात लवकर होतं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा अशी रेसिपी. आणि आमच्या कोल्हापूरमध्ये तर अशीच बनवतात. आता ह्याच्यामध्ये मी तेलामध्ये सगळं चिकन ओतलेलं आहे. आता ह्याला फक्त थोडंसं पाणी सुटेपर्यंत हलवून घ्यायचं, परतून घेऊया आपण हे तेलामध्ये. मस्त असं जरा हलवून घेऊया तेलामधून. एक पाच ते दहा मिनटं परतून घ्यायचं आणि त्याला तेल सुटेपर्यंत असंच ठेवायचं. गॅस मंद मीडियम फ्लेमवर ठेवायचा. त्यालाच चिकनला थोडंसं असं पाणी सुटेपर्यंत थांबायचं. हे बघा, अशा पद्धतीने थांबायचं चिकनला पाणी सुटेपर्यंत. आणि इकडे मी एका भांड्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे. ते गरम पाणी आपण आता ह्याच्यामध्ये ओतायचं. थंड पाणी ओतायचं नाही, त्याच्यामुळे चिकनची पूर्ण चव निघून जाते. आता इकडे मी मीठ घातलेलं आहे. हळदीमुळे त्याला छान पिवळा कलर आलेला आहे. मीठ चवीपुरतं घालायचं आहे. आता ते पुन्हा मी परतून घेतलेलं आहे.
मीठ पूर्ण आपल्या चिकनला लागण्यासाठी पहिल्यांदा मी घातल्यामुळे आता मी थोडंसंच मीठ वापरलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आप कुकरच्या आपण दोन शिट्ट्या करून घेऊया. दोनच शिट्ट्या करायच्या, जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत, त्याच्यामुळे चिकन जास्त शिजलं जातं. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत तोपर्यंत आपण इकडे मसाला करून घेऊया. मसाला करण्यासाठी आपल्याला लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, ते असं बारीक चिरून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला जिरे लागणार आहेत. आता आपल्याला तीळ लागणार आहेत. अशा पद्धतीने आपण मसाला करून घ्यायचा. आता आपण थोडासा पुदिन्याची पानं घेऊया. आमच्या कोल्हापुरी पद्धतीने मी करत आहे, तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. कोथिंबीर घेतलेली आहे. जास्त मसाला यूज नाही करायचा, जास्त मसाला घातला की गोडसर होतं. आता ह्याचं आपण बारीक मिश्रण करून घेऊया. अशा पद्धतीने करायचा आहे मसाला. इकडे आपलं चिकन शिजलेलं आहे. अशा पद्धतीने चिकन शिजवून घ्यायचं आहे. दोन शिट्ट्यांमध्ये लगेच शिजतं, जास्त शिजवायचं नाही, नाहीतर त्याची चव बिघडून जाते. आता इकडे एका त कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता सुक्कं चिकन करायचं आहे. सुक्कं चिकन करण्यासाठी आपल्याला कांदा मोठा कापून घेतलेला आहे मी, तो आप आपण आता ह्या तेलामध्ये टाकून घेऊया. कांदा असा छान लालसर होईपर्यंत परतून घेऊया. तुम्हाला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही अजून एक कांदा वापरू शकता ह्याच्यामध्ये. कांदा आपला छान लालसर होत आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ते मसाल्याचं वाटण केलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया.
आणि मसाला थोडासा परतून घेऊया तेलामध्ये छानपैकी. मसाल्याचा खूप छान सुवास येत आहे. अशा पद्धतीने आपण मसाला भाजून घ्यायचा तेलामध्ये पूर्ण. मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला आपण भाजून घेऊया. इकडे मी कोल्हापुरी तिखट मसाला वापरलेला आहे, तो सुद्धा घालून आपण ह्याच्यामध्ये असं परतून घ्यायचा मसाला. हे बघा, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी शिजलेलं चिकन घालणार आहे. चिकनचंच थोडंसं पाणी आपण ह्याच्यामध्ये घालायचं, त्यामुळे थोडं छान चव लागतं. आणि अशा पद्धतीने आपण परतून घेऊया चिकन. बघू शकताय आपलं सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. खूप छान दिसत आहे आणि चवीला खूप चवीला पण खूप छान झालेला आहे. आता इकडे आपण रस्सा करून घेऊया चिकनचा. चिकनमधलंच ते पाणी आहे ते मी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाल्याचं वाटण टाकायचं आहे, त्याच मसाल्याचं वाटण टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी कोल्हापुरी तिखट मसाला घातलेला आहे. लहान मुलांना अळणी पाणी हवे असेल तर तुम्ही त्याच्यामधलं ऑलरेडी काढून घेऊ शकता तिखट मसाला टाकायच्या अगोदर. आणि बघू शकता आपला कोल्हापुरी चिकनचा तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण तयार झालेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी Anjali recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. रश्श्याला खूप छान अशी तर्री आलेली आहे आणि बघू शकताय आपलं तयार झालेलं आहे सुक्कं चिकन आणि रस्सा आणि मसाले भात पण आहे.